आत्ता मी एक मंत्री साहेबाचा एक व्हिडिओ पाहिला. आता त्या मंत्री साहेबाचं मला नाव माहीत नाही आहे, पण त्यांनी असं सांगितलं की कोणालाही सर्वे करायची गरज नाही आहे आणि प्रत्येकाचा पंचनामा केला जाईल. आणि त्यांनी एक गोष्ट अशी देखील म्हटले की मागे पूर्वी जे मुख्यमंत्री होते त्यांनी 50,000 रुपयाची मदत जाहीर केली होती. म्हणजे या मुख्यमंत्र्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री, म्हणजे मला वाटतं शिवसेनाचे मुख्यमंत्री होते I think कोणतरी, तर त्यांनी 50,000 रुपयाची मदत जाहीर केली होती पण दिली नव्हती. पण मला ह्या जे मंत्री साहेब आहे त्यांनी असं वक्तव्य केलं, त्यांना एक प्रश्न विचारू शकतो मी एक शेतकरी या नात्याने, आणि शेतकरी नात्याने सोडा, मी त्यांना मतदान केलं आहे, मतदार या नात्याने एक प्रश्न विचारू शकतो. त्यांनी 50,000 रुपये मदत समजा जाहीर केली होती तेव्हा ती दिली नाही, बरं ठीक आहे, पण त्यांनी 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली होती. आणि तुम्हीही म्हणले होते निवडणुकीच्या अगोदर की सरसकट कर्जमाफी करूया, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. मग त्यांनी कसल्या शेती नव्हते, कसले काय म्हणजे निकष नव्हते, कसल्या शर्ती नाही, अटी नाही, डायरेक्ट 1.5 लाखापर्यंत सरसकट सातबारा कोरा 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 केलता. मग तुम्ही कधी करणार आहे? तुम्ही बी बोलले होते ना निवडणुकीच्या कालखंडामध्ये प्रचाराच्या टायमात शेतबारा सातबारा करू कोरा कोरा कोरा. त्या टायमाला तुम्ही सभात असं नव्हते म्हणले काही निकषाच्या आधारावर, काही तरतुदीच्या आधारावर जे बसतील त्यांनाच पात्र केलं जाईल. तुम्ही तर असं बोलले नव्हते, तुम्ही डायरेक्ट बोलले होते करूया कोरा कोरा कोरा. आणि दुसरी गोष्ट ठीक आहे, त्यांनी 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली, आता तुम्ही करताल का नाही, आता तुम्ही सत्तेत आहे, हे तुमचा प्रश्न आहे आता पुढला. पण माझी एक गोष्ट अशी की तुम्ही म्हणले होते ते जे मुख्यमंत्री होते जुने, त्यांनी 50,000पर्यंत जी मदत जाहीर केली ती ती दिली नव्हती. मग त्यांच्या काहीतरी उणीवा असतील, त्यांच्या काहीतरी चुका असतील, म्हणून तर जनतेने तुम्हाला निवडून दिलं ना. मग तुम्हाला निवडून दिलं म्हणजे तुम्ही मागचे रडगाणे गाणार का? तुम्हाला निवडून त्यांना पाडलं आहे आणि तुम्हाला निवडून दिलं याच्या बेसिसवर आम्ही तुम्हाला जे मतदान केलं आहे, आम्ही तुम्ही त्यांच्यापेक्षा थोडे आमचा काहीतरी फायद्याचा विचार करताना म्हणून तुम्हाला निवडून दिला असेल ना, असा विचार करू शकता ना तुम्ही का ना की त्यांनी मदत केली नाही मग त्यांनी असं बोलायचं नाही. मला एकच म्हणायचं आहे, मी सर्वसामान्य शेतकरी, मला राजकारण करता येत नाही, मला एवढंच प्रामाणिकपणे म्हणायचं आहे, तुम्ही जे वादे केले ते, तुम्ही जे आम्हाला शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं, जसं की लाडक्या बहिणीला तुम्ही सगळे सरसकट कसल्याच निकषावर निकष न घेता त्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्याची बी बहीण असली किंवा गव्हर्नमेंट सर्वंट बी असली तरी तिने लाडक्या बहिणीचा लाभ घेतला होता. मग त्याच पद्धतीमध्ये शेतकऱ्यालाही तुम्ही बोलले होते सातबारा कोरा कोरा करायचा. मग ते सातबारा कोरा करण्याची मला तरी वाटतं आता परिस्थिती आहे, कारण शेतकऱ्याच्या हाताचं बी गेलं आहे आणि वरून त्या बोकांडी कर्जही झालं आहे. मग बँकेचं कर्ज वेगळंच आणि हे शेतीसाठी काढलेलं कर्ज वेगळंच. मग ह्या दोन ज्या गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टीचं तुम्ही काहीतरी निरसन करावं आणि शेतकऱ्याला कुठेतरी पदरात घेऊन त्यांच्या ह्या अडचणीचा, त्यांच्या ह्या समस्याचा आणि त्यांच्या ह्या नुकसानीचा कुठंतरी व्यवस्थित मोलभाव तुम्ही करावा, ना की त्याला 45 काय म्हणते 85-100 रुपये गुंठ्यात तुलू नये. कारण एवढी खालच्या पातळीची जर शेतकऱ्याची अवस्था असेल. आणि बोलता बोलता दुसरी गोष्ट मला एक सांगायची आहे, जर तुलनेचाच विचार केला तर खरंच मला वाईट वाटतंय की ह्या जगामध्ये सगळ्यात आणि सगळ्यात खालच्या दर्जाची जर गणना कुठे होत असेल तर ती सध्या शेतकऱ्याची होत आहे मित्रांनो. कारण मी एक शेतकरी आहे, मला सांगायला लाज वाटती, मी शेतकरी आहे या गोष्टीचा मला अभिमान आहे, पण या जगाचा पाहण्याचा दृष्टिकोन जो शेतकऱ्याकडे आहे तो खूप आणि खूप आणि खूप वाईट आहे. कारण तुम्ही जर बँकेमध्ये जर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असला का, 5 एकरचा 7/12 जर घेऊन गेले तुम्ही लाखाच्या पुढं बँक तुम्हाला कर्ज देणार नाही, वरून 10 चक्रा मारायला लागेल, ती गोष्ट वेगळीच. ठीक आहे, तो आपला विषय नाही, पण आत्ता जी झालेली घटना आहे या घटनाच्या आधारावर सांगतो मी, जे शेतकरी पुरामध्ये वाहून गेले त्यांना 4 लाख रुपये मदत जाहीर झाली. आता कधी मिळेल खात्यात पडेल तो प्रश्न वेगळा, पण एका शेतकऱ्याची जी आहे त्याची म्हणजे त्याच्या जीवाची जी किंमत आहे ती आहे 4 लाख रुपये. आणि काही दिवसापूर्वी एक विमान अपघातामध्ये काही प्रवासी मृत्युमुखी पडले होते, समजा तीही चुकीचीच गोष्ट आहे, पण जर तुलनाचाच जर विचार केला तर एका विमानामध्ये जर तुम्ही मृत्युमुखी पडून जर मरत असाल तर तुम्हाला 1 कोटी रुपये मिळणार, आणि तुम्ही जर शेतीत महापुरात वाहून जाऊन मरत असेल तुम्हाला 4 लाख रुपये मिळणार. आता तुम्ही तेवढे 10वी शिकलेले असतील माझे व्हिडिओ बघणारे बऱ्यापैकी शेतकरी, पण तुम्ही कॅल्क्युलेटरचा वापर करू शकता. या कॅल्क्युलेटरच्या आधारे जर तुम्ही काढलं का 4 लाख हे 1 कोटीचे किती टक्के आहेत, तर शेतकऱ्याची किंमत 0.04% आहे. 0.04% म्हणजे भारत हा महासत्ताक बनण्याचे स्वप्न पाहत आहे आणि इथं शेतकऱ्याला जी किंमत दिली जाते का किंमत ती 0.04% म्हणजे 100च्या 1%ही त्याची किंमत नाही. ही मी बोलत नाही, हे आजचे जे तुमची मदत जाहीर आहे ना 4 लाख, ती 4 लाख आणि 1 कोटी याच्या बेसिसवर जर तुम्ही तुलना केली तर याची किंमत आज अशी दिसत आहे, याच्या पलीकडे काही नाही. मग शेतकरी हा शेतकरी होणं हा एक गुन्हा आहे का? कारण लोकाला शेतकरी जो शेतात पिकवतो त्याच्या अन्नधान्याच्या बेसिसवर हे जग सर्वाईव्ह करतं. ठीक आहे, कोणी कोटीनी कमवतो, कोणी लाखांनी कमवतो, तो विषय वेगळा, पण जगण्यासाठी जे काही तुम्हाला सर्वाईव्ह करण्यासाठी जे अन्न लागतं ना ते आजही शेतकऱ्याच्या शेतीत उपलब्ध होतं आहे. मग भले त्यांनी कसं जीवाचा आटापिटा केला, कसं काय म्हणते रात्रीचा दिवस हाडाचा काळा करून तयार केलं, याचा कोणी विचार करत नाही. आणि त्याचा जो शेतीचा माल आहे तो कवडी मोलाने विकतो, तरीही शेतकरी थांबत नाही, तो कष्ट करतच राहतो. आणि आजही एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काही नुकसान झालं आहे ना, नुकसान, ह्या नुकसानीलाही शेतकरी घाबरत नाही, तो निधड्या छातीने अजूनही उभा आहे. जे काय नुकसान झालंय ते सोडून देणार आणि ते परत नव्याने हे शेतीतलं सगळं काय वाळली शेती, परत ऊन पडलं, परत पाऊस निघून गेला, तर परत नव्याने रबीच्या पिकाला शेतकरी तेवढ्याच तत्परतेने उभं राहणार आहे, तेवढे ठामपणे तो उभा राहून तेवढ्याच जोशाने, तेवढ्याच हिमतीने आणि तेवढ्याच ताकदीतून परत शेती करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण शेतकरी ही अशी जात आहे मित्रांनो, कारण त्याला